सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण या ठिकाणी हे पिंपळाचं झाड आहे, या ठिकाणी बुद्ध रूप आहे आणि या ठिकाणच्या परिसरामधील महिला मंडळ या ठिकाणी काही स्थानिक महिला मंडळ उभं आहे. पण हा जो विभाग आहे किंवा हे जे स्थळ आहे हे सोलापूर जिल्हा तालुका माळशिरस आणि माळीनगर या परिसरामधील शाहूनगर या ठिकाणी आपण या शाहूनगरमधील या ठिकाणी पिंपळाचं झाड आहे की जे गेली 60-70 वर्ष या परिसरामध्ये आपली ही वस्ती आहे आणि जवळजवळ आता 100 वर्ष होतील या वस्तीला, तरी आमच्या आजोबा पंजोबापासूनची या ठिकाणी या परिसरामध्ये राहत आहेत. या ठिकाणी आपण उभा आहोत आणि आज बुद्ध जयंती आहे. या बुद्ध जयंती निमित्ताने या ठिकाणी या परिसरामधील आमचे सुरेश सरतापे आणि त्याचबरोबर प्रभाकर बनसोडे या दोघांनी या ठिकाणी हिया केला की ठरवलं की आज या ठिकाणी वंदना घ्यायची आणि अशा प्रकारची छोटीशी महिला मंडळांची त्याचबरोबर तरुण तरुणी सगळेच या ठिकाणी आपल्याला दिसते बसलेले आहेत. तर या ठिकाणी वंदना घेतली जाणार आहे. स्पेशल वंदना आज या ठिकाणी अशी होत आहे की बुद्ध जयंती असल्यामुळे ही स्पेशल वंदना आहे. तर या ठिकाणी वंदनेला सुरुवात करूया. दृष्टिकोनातून मेणबत्ती आणि उदबत्ती आपल्या महिलांच्याकडून या ठिकाणी लावली जात आहे. या ठिकाणी आता वंदना सुरू होणार आहे. तरी आपण सर्वांनी एक सामुदायिकरित्या वंदना म्हणायची आहे. हात जोडा सर्वांनी, लहान मुलांनी या सर्वांनी या जास्तीत जास्त डोळे झाका आणि हात जोडा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. असं प्रणाम करायचा आहे बरं का. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
Pāṇātipātā Veramani सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरे मज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
या ठिकाणी आपण ह्या लहान मुलांच्याकडून त्यांना जसे जमते तसे आपण घेतलेले आहे, परंतु यामधूनच आपली लहान मुलं शिकणार आहेत. तुला वंदन येते ना? म्हण बरं, म्हण.
तुमच्या.
बरोबर.
नाव काय मग?
तर काय ह्याचं नाव आहे?
सम्यक.
सम्यक. नाव सुद्धा सम्यक आहे आणि त्यांनी आता थोडक्यात वंदना म्हणण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे आणि खूप त्याबद्दल त्यांच्या आईचं, त्यांची आई आहे, तुमचं काय नाव? आजी आहे.
अनिता बनसोडे.
तिथं अनिता बनसोडे.
अनिता बनसोडे सम्यकची आजी आहे.
तर सम्यकच्या आजींना आणि त्यांच्या आजोबांना या ठिकाणी प्रभाकर आहेत, हे त्यांचे आजोबा आहेत.
आजोबा प्रभाकर बनसोडे.
काय जय भीम.
जय भीम. सम्यक मी आजोबा आहे.
हा, तर अशा प्रकारचे या ठिकाणी जे रुजवलेलं आहे ते कुठंतरी येत आहे असं म्हणायला काय हरकत नाही, रुजलेलं आहे. आता प्रभाकर या ठिकाणी आम्ही असताना लहान होते काय, आणि या ठिकाणी बरीच मुलं ही लहान लहान मुलं होती, तर त्यांनी आता मनोगत आपलं व्यक्त करायचं आहे. हां, तर पहिल्यांदा काय ठीक आहे, ज्यांना चांगलं मनोगत व्यक्त करायचं त्यांनी करा. प्रभाकर आता वय
या ठिकाणी अरुण दळवी साहेब म्हणजे माझे मामा, यांनी मी जेव्हा शाळेत सुद्धा नव्हतो त्यावेळेस मला अभ्यासाची सवय लावली आणि शाळेत घातलं. त्यानंतर माझी हळूहळू उन्नती झाली आणि नंतर अरुण मामा या ठिकाणी शाहूनगरमधून निघून गेले. त्यांनी प्रथमतः आमचा एक पानवट्याचा झिरा होता, त्या झिऱ्यावर जय भीम हाताने दगडावर कोरून काढलेलं नाव होतं.
बघा बघा बघा.
हाताने त्यांनी छनी आणि हातोड्याने जसं देवाला घडवते ती तसं ती जय भीमचा दगड घडवला आणि झिऱ्यात लावला. आणि तेव्हापासून या ठिकाणी बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना सुरू झाली. आणि या ठिकाणी जे आतापर्यंत जे चालू आहेत ते सगळं ते श्रेय अरुण दळवी साहेबांना म्हणजे माझ्या मामांनाच जाते. हे माझं मनोगत मी व्यक्त करतो. जय भीम.
जय भीम. मी अनिता प्रभाकर बनसोडे.
अजून पलीकडे करा, म्हणजे मूर्ती दिसेल. पलीकडे सर.
मला इथे शाहूनगरमध्ये म्हणजे माझा विवाह झाल्यापासून ते आज मी 32 वर्ष झाले आहे. मी ह्या शाहूनगरमध्ये आहे. ह्या इथली लोक ती सर्व प्रेमळ मायाळू आहेत. इथे धम्मवंदना, बुद्धवंदना आणि बौद्ध पौर्णिमेला आम्ही सर्वजण एकत्र येऊन ह्या पिंपळाच्या झाडाखाली प्रार्थना पूजा करतो आणि आंबेडकर जयंती दिवशी ही सर्व एकत्र येऊन आम्ही आंबेडकर जयंती मोठ्या थाटावर उत्सव करतो. आणि इथली सर्व लोक एकदम मायाळू आहेत, ती प्रेमाळू आहेत. आणि असंच माझं म्हणणं आहे की जर त्या गुरुवारी म्हणा, जर त्या बौद्ध पौर्णिमेच्या वेळेस अशीच इथं पिंपळाच्या झाडाखाली प्रार्थना व्हावी आणि लहान लहान मुलांना असंच चांगलं मार्गदर्शन भेटावं की आपण चांगल्या म्हणजे गौतम बुद्धाच्या आदर्श घेऊन, आंबेडकरचा आदर्श घेऊन आपण धम्मवंदना, संघवंदनाचा पालन करावे आणि आपल्या घराची उन्नती, आपल्या समाजाची उन्नती, आपल्या जगाची उन्नती अशीच करावी, अशी माझी या बौद्ध पौर्णिमेच्या वती दिवशी इच्छा आहे.
शाहूनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आज आपले जयंती आहे आणि बुद्ध जयंती. मी दोन शब्द सांगते. आपली अशी परिस्थिती पहिली होती की इतकी भयंकर होती की पुढं चालताना महाग झाडू आणि आपल्याला कोणी शिकू देत नव्हतं. आता आपली प्रगती वाढत चालली. आपण आपली माणसं सगळे उंच मुद्द्यावर गेली. असंच माझे दोन शब्द सांग.
छान छान. तर वैशालीताईंनी खूप सुंदर की बाबा पूर्वीची काय परिस्थिती होती, पाठीमागं बोराटीची काठी आणि गळ्यात मुडकं, ही अशी परिस्थिती होती आपली, आणि त्यातून आपण आता या परिस्थितीत आलेलो आहे. खूप हृदयद्रावक असं त्यांनी हा आपल्याला सांगितलेला प्रसंग. चला,
पुण्यातून नुकतेच आपल्याला प्रमुख पाहुणे लाभलेले अरुणजी साहेब दळवी साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्यांच्या हस्ते या बुद्ध पूजेचं सगळं वंदन झालं आणि त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी शाहूनगर वतीने त्यांना विनंती आहे.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
बोलला काय तर बोलायची काय
आज
बोलला अरे पुण्याला चाललंय कोणी
तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने
कॅमेरा लावाय म्हणजे कॅमेरा बाबासाहेबांविषयी बोलायचं.
मी आज आपल्याला बोलत आहे. हा जो परिसर आहे या परिसरात माझा जन्म झालेला आहे आणि संपूर्ण जवळजवळ 75-74 पर्यंत माझं आयुष्य या परिसरामध्ये गेलेलं आहे.
आणि हे पिंपळ जे दिसत आहे, हा जो पार दिसत आहे, हा सर्वसाधारणतः मी 5वी 6वीत असताना ह्या पिंपळ लावला गेलेला आहे. आमच्याकडं निवृत्ती भोसले हे या ठिकाणी होते आणि त्यांच्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी वंदना वगैरे घ्यायचो. त्याबरोबर असा एक चौकच होता इथं आणि या ठिकाणी वंदना होत चालू असायचे, आम्ही घेत असायचो, म्हणजे लहान लहान मुलं. या ठिकाणी झरा होता, झऱ्यात दर शनिवारी आम्ही तो झरा उपसायचो आणि त्या मुलांना घेऊन आम्ही मी उपसायचो, केवाळ वगैरे काढायचो, मुलांना लोकांना स्वच्छ पाणी मिळावं म्हणून.
केवाळ्याला असं
त्याचबरोबर या परिसरामध्ये जवळजवळ 40 कुटुंब राहत असत, जवळजवळ 40 या परिसरामध्ये. तर या सर्व कुटुंबांच्या घरामध्ये ज्यांचं कोणाचं पत्र लिहायचं असेल त्याचं माझ्याकडे काम असायचं पत्र लिहिणे. त्याचबरोबर ज्यांना शाळेत पाठवायचं आहे, मी शाळेत जाण्याचा त्यांना आग्रह करायचो, लहान मुलांना शाळेत पाठवण्याचा आग्रह करायचो. तिथं ते शिक्षक यायचे, सोरटे नावाचे शिक्षक होते, ते अकलूजवरून यायचे, ते इथं सौदगावला शिक्षक होते आणि मग त्या लहान मुलांना आम्ही त्या ठिकाणी प्रवेश द्यायचो. त्याचबरोबर या परिसरामध्ये कोणाचं आजारी पडलं कोण तर त्याला दवाखान्यात नेणे किंवा औषधं आणून देणे किंवा इतर काय अशी कामं ती मी आपला इथं करत राहायचो. त्याच्यानंतर या परिसरामध्ये स्वच्छता राखणे, या परिसरामध्ये तरुणांना घेऊन मग आम्ही या ठिकाणी गायन पार्टी सुरू केलेली आहे. मग बलभीम नाईक नवरे आज आपल्या या ह्याचे या चॅनलचे बलभीम नाईक नवरे ते आम्ही लहान असतानाच या ठिकाणी त्यांना गायन पार्टीचा न्याद होता आणि या ठिकाणी गायन पार्टी बी आम्ही केलेली होती आणि त्या गायन पार्टीचं नाव भीमज्योत गायन पार्टी आमचं आपण पाहत होतो. तर या भीमज्योत गायन पार्टीचे कार्यक्रम आणि या ठिकाणी परिसरामध्ये वेगवेगळे जे कार्यक्रम आहेत या ठिकाणी आम्ही एक नाटकसुद्धा केलेलं होतं या परिसरामध्ये. आणि त्या नाटकात विशेष म्हणजे मी स्त्रीची भूमिका केलेली होती तुमच्या माहितीसाठी, कारण का स्त्रीचं मिळत नव्हतं कोण, म्हणजे बाबासाहेब बुद्धांना आदरांजली व्हायची होती आणि ती स्त्रीला आदरांजली व्हायचं असं आमच्या ठरलं, ती बाबा बुद्धांचं गाणं होतं आणि ते बुद्ध जयंतीचंच असं होतं. ते सांगायचं म्हणजे की या परिसरामध्ये मुलांना घेऊन, इथल्या लोकांना घेऊन, इथल्या माणसांचं एकत्रीकरण करून या ठिकाणी ॲक्टिव्हिटी चालू केल्या. या ठिकाणी त्या काळामध्ये एक पतसंस्थासुद्धा काढली गेलेली होती. पतसंस्था होती, लोकांच्या पैशाचे अडत्याचे वगैरे ते प्रॉब्लेम तिथे हे करायचे. आणि या परिसरामध्ये अशा प्रकारचे वाढत वाढत मी स्वतः गेलेलो आहे आणि आता जी परिस्थिती दिसते ती सुद्धा परिस्थिती ही आजची परिस्थिती आहे. आज या ठिकाणाला शाहूनगर म्हटलं जायचं, पूर्वी याला अक्षरशः म्हणजे घाणवाडा हा शब्द होता सांगायचं म्हणजे.
गानवाडा
आज त्या घाणवाड्याचं रूपांतर शाहूनगरमध्ये झालेलं आहे. तर ही जी प्रगती आहे, आताच आपल्याला ताईने सांगितलं की आपण कुठं होतो आणि कुठं झालेलं आहे. ह्या परिसराचं नावच हे या ठिकाणी शाहूनगरमध्ये रूपांतर झालेलं आहे, म्हणजे आपल्या लक्षात येईल.
हे
त्याचबरोबर ही लहान लहान मुलं आता आपल्याला हा पाहायला आहे, बुद्धवंदना वगैरे येते, म्हणजे यांना त्यांच्या आजींनी आजोबांनी वगैरे बुद्धवंदना हे शिकवली तरी म्हणजे या ठिकाणी या ठिकाणचे अनेक लोक म्हणजे या ठिकाणी धर्मादेव लोंढे होते, तर ते सिमला ऑफिसमध्ये मोठे ऑफिसर झाले. त्यानंतर त्या ठिकाणी आपले सूर्यकांत चव्हाण आहेत, हे जेलर झाले आणि ते 6-5 जिल्ह्याचे ते हे झाले, AC झाले, असं म्हणजे त्याला आपण म्हणून आयुक्त झाले ते. तर अशा प्रकारचे मोठी माणसं या ठिकाणी निर्माण झालेली आहेत. या ठिकाणी सातपुते कंपनी होती, सातपुत्यांच्या ह्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या ॲग्रिकल्चरमध्ये ते आमचे तात्यासाहेब सातपुते हे चांगले त्या ठिकाणी अधिकारी होते. तर या ठिकाणी अरुण सातपुते हे सुद्धा आता त्या सोलापूरला ते निबंधक आहेत. तर अशा प्रकारचे चांगले लोक या परिसरामधून जे निर्माण झाले ते कशामुळे निर्माण झाले तर धम्मामुळे हे खरं प्रगती झालेलं आहे. धम्म नसेल तर काय नसेल. बऱ्याच वेळेला असे लोक म्हणतात की बाबा यांची जी प्रगती झालेली आहे आज बौद्धांची ती सवलतीमुळे झालेली आहे. सवलतीमुळे नुसती नाही, सवलतीचा थोडा भाव परिसर हे आहे टेका. खऱ्या अर्थाने धम्म बौद्ध बुद्ध धम्मामुळं, बुद्ध धम्म बुद्धांचा धम्म बाबासाहेबांनी आम्हाला दिला, आपल्याला दिला आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही आपली प्रगती झालेली आहे.
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली.
हे सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे. त्यामुळं फक्त आपली प्रगती किंवा ह्यांची सगळ्या बुद्धिस्ट लोकांची प्रगती फक्त सरकारी अनुदानामुळे झाली किंवा सरकारी दिलेल्या लोकांच्या ह्याच्यामुळे झाली असं गैरसमज आहे तो, आणि गैरसमज करून घेऊ नये.
तायडे.
तर आज खऱ्या अर्थाने बुद्ध जयंती आहे आणि बुद्ध जयंतीच्या निमित्ताने साप्ताहिक Bodhisattva Vandana, साप्ताहिक Bodhisattva Vandana News channel यातर्फे मी या परिसरामधील आणि तसेच सर्व भारतीयांना या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. भारतीयांनाच नव्हे तर संपूर्ण भारताच्या बाहेर सुद्धा असणारे आपले लोक, बाहेरच्या लोकांना, सर्व लोकांना, बौद्ध लोकांना आणि सर्वच नागरिकांना या जयंती बुद्ध जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. आपण सर्व माझं ऐकलं त्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.